साहेब तुम्ही गेला आणि रयाच गेली आम्हा साऱ्यांची. काल परवाच ऐकलं, काल परवाच ऐकलं झाली हत्या एका दलिताची. काल परवाच ऐकलं झाली हत्या एका दलिताची. बातमी आली, चघळली गेली, पण झाली नाही त्यावर चर्चा. बातमी आली, चघळली गेली, पण झाली नाही त्यावर चर्चा. जर हेच घडलं असतं एखाद्या सवर्णासोबत तर झाल्या असत्या कत्तली आणि नक्कीच निघाला असता मोर्चा. झाल्या असत्या कत्तली, नक्कीच निघाला असता मोर्चा. मग मी विचार करू लागले साहेब, मग मी विचार करू लागले साहेब की का यांच्यावरच हा अन्याय अत्याचार आहे. मग मी विचार करू लागले साहेब की का यांच्यावरच हा अन्याय अत्याचार आहे. ज्यांच्या बापाने दिलं संविधान अखंड भारताला त्यांचीच परिस्थिती आज मात्र लाचार आहे, त्यांचीच परिस्थिती आज मात्र लाचार आहे. मग कसल्या मिरवतोय समानतेच्या शेख्या आपण, मग कसल्या मिरवतोय समानतेच्या शेख्या आपण. अरे सगळेच झालेत इथे सांड, ब्राह्मण नाही मराठा नाही, घडतंय फक्त दलित हत्याकांड, घडतंय फक्त दलित हत्याकांड. साहेब आज शिकलेत तर सगळेच, पण इथे संघटन मात्र जातीत झालंय आणि संघर्षाचं जिनं आता तुमच्याच तसबिरींच्या वाटी आलंय. संघर्षाचं जिनं आता तुमच्याच तसबिरींच्या वाटी आलंय. पिढ्यानपिढ्या लढा देऊन ज्यांनी भारताला एक संघ केलं, पण आज लावून सर्वांनाच जातींची लेबलं, त्यांना आम्हीच दुभंग केलं. साहेब माणूस तर वाटला गेलाच, साहेब माणूस तर वाटला गेलाच, पण त्याने रंगही आज वाटले आहेत. चुकून जरी आला भगव्या हाती निळा, चुकून जरी आला भगव्या हाती निळा, तर दंगली आता पेटत आहेत, तर दंगली आता पेटत आहेत. साहेब तुम्ही गेलात आणि आता झेंडाही घाबरू लागला आहे. साहेब तुम्ही गेलात आणि आता झेंडाही घाबरू लागला आहे. स्वतःचेही रंग वेगळे होतील का एक दिवस, म्हणून तोही आता खूप भेदरू लागला आहे, म्हणून तोही आता खूप भेदरू लागला आहे. साहेब तुमच्या असण्याचा अर्थ आम्हाला कधीच कळाला नाही. साहेब तुमच्या असण्याचा अर्थ आम्हाला कधीच कळाला नाही. आणि भीमाई पोटीचा हा कोहिनूर हिरा नंतर कोणाला कधीच मिळाला नाही. कधी कधी वाटतं साहेब तुम्ही जायला नको होतं, कधी कधी वाटतं साहेब तुम्ही जायला नको होतं. सावित्रीच्या सत्यवानासारखं आणलं असतं परत तुम्हालाही, सावित्रीच्या सत्यवानासारखं आणलं असतं परत तुम्हालाही, पण त्यासाठी रमाईला थोडंसं आयुष्य मिळायला हवं होतं, पण त्यासाठी रमाईला थोडंसं आयुष्य मिळायला हवं होतं.
साहेब, वाघिणीचं दूध आता नव्या पिढीला कळत नाही आणि आजही पाय उच्चवर्णीयांचे दलित वस्तीकडे वळत नाही. दलितांवर अन्याय झाला की फक्त त्याचाच समाज पेटून उठतो. मग आम्ही सगळे बांधव आहोत ही प्रार्थना इतर समाज कुठल्या जोरावर म्हणतो? मोठी शोकांतिका झाली आहे साहेब, मोठी शोकांतिका झाली आहे साहेब. लोकांना जगण्याचे अर्थच उमजत नाहीत. बरंय निर्मात्याने दिल्या नाहीत भावना रक्ताला, बरंय निर्मात्याने दिल्या नाहीत भावना रक्ताला, म्हणून भगवा, हिरवा, निळा, पांढरा असे रंग त्याला उमजत नाहीत, असा भेदभाव त्याला समजत नाही. साहेब, जर का आज दलित सवर्णांना रुचत नाही, साहेब जर का आज दलित सवर्णांना रुचत नाही, कोरेगाव युद्धातला हाच योद्धा मग यांना का दिसत नाही? साहेब जर का आज दलित सवर्णांना रुचत नाही, मग कोरेगाव युद्धातला हाच योद्धा यांना का दिसत नाही? महान आहे महाराष्ट्र महारांच्या शौर्याने, महान आहे महाराष्ट्र महारांच्या शौर्याने, पण आज जातोय बळी त्याचा आमच्याच क्रूर क्रौर्याने, आज जातोय बळी त्याचा आमच्याच क्रूर क्रौर्याने. साहेब, लोकांना अजूनही कळत नाही, साहेब लोकांना अजूनही कळत नाही, महाराष्ट्राच्या नावात आधी महार पुन्हा पुढे राष्ट्र आहे. साहेब लोकांना अजूनही कळत नाही, महाराष्ट्राच्या नावात आधी महार पुन्हा पुढे राष्ट्र आहे. तरीही घालायला यांच्या गळ्यात गळे आम्हाला अजूनही कष्ट आहेत, तरी घालायला यांच्या गळ्यात गळे आम्हाला अजूनही कष्ट आहेत. शेवटी एवढंच म्हणेन साहेब, शेवटी एवढंच म्हणेन साहेब, येऊ द्या बाहूत माझ्या बळ तुमच्या नामातले, येऊ द्या बाहूत माझ्या बळ तुमच्या नामातले, झरू द्या माझ्या शब्दातुनी कष्ट तुमच्या घामातले. साहेब ही लेखणी झाली निर्भय आता, साहेब ही लेखणी झाली निर्भय आता, पांघराया तुमचीच आभाळ माया, तुम्ही गेलात अन जगण्यातली रयाच गेली भीमराया, तुम्ही गेलात अन जगण्यातली रयाच गेली भीमराया.
वा वा वा, क्या बात है,
धन्यवाद.
अतिशय अतिशय सुंदर अशी कविता सादर केलेली आहे.
वा,
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे पन्नासला जेव्हा संसदेच्या पायऱ्या उतरत होते किंवा सी ए डी कॅडवरती जेव्हा आपण कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली डिबेट वाचतो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारांना आणि तिथल्या व्यवस्थेला फार सुंदर उत्तर दिलं होतं की त्यांना विचारण्यात आलं की मिस्टर आंबेडकर आज तुम्ही फार खुश आहात, तेव्हा बाबासाहेब फार सुंदर उद्गारले होते, म्हणाले होते की होय मी आज फार खुश आहे, कारण यापूर्वी या देशातील राजा हा राणीच्या पोटामधून जन्म घ्यायचा, उद्यापासनं या देशातील राजा मतांच्या पेट्यांमधून जन्म घेईल.
क्या बात.
जोपर्यंत इथल्या लोकांच्या बोटाला शाई लागणार नाही तोपर्यंत इथली लोकशाही जिवंत राहणार नाही. हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अशी दीर्घ कविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती केलेली आहे. आणि आमचे मित्र आहेत या ठिकाणी, निकम सर आहेत, पळशीकर सर आहेत, आकाशदादा काळे आहेत, सगळे हे सगळ्यांनी आमच्यावरती अगदी मनापासून प्रेम केलेलं आहे.
आणि ह्यांचा असाच आम्हाला पाठपुरावा लागतो, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्यामध्ये उपस्थित नंतर आपण आता उत्तरोत्तर दुसऱ्या राऊंडकडे वळालेलो आहोत. सगळ्या कवींची एक एक कविता झालेली आहे. आता दुसरा राऊंड आपल्यामध्ये जोरदार आणि शानदार होणार आहे. यानंतर मी थेट अविनाश भारती यांना निमंत्रित करतो की त्यांनी आपली रचना प्रेक्षकांसमोर ठेवावी. अविनाश भारती.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
धन्यवाद. सुहासिनीजींचा एक धागा पकडून मला स्मरण झालं. माझा कीर्तनकार म्हणून उल्लेख झाला. पाहण्याचा दृष्टिकोन कीर्तनकारांकडे वेगळा आहे, पण अभिमानानं सांगतो की मी माझ्या प्रत्येक कीर्तनात असं एकही कीर्तन नाही जिथं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही आणि बोललो नाही.
क्या बात,
हा विचार पुरोगामित्वाचा आहे. आणि हे का घडतंय हे वामनदादांनी त्या काळात लिहून ठेवले. वामनदादा फार सुंदर सांगतात की त्या चार ओळी गातो, मला मोह आवरत नाहीये म्हणून, आणि नंतर कविता ठेवतो. वामनदादा म्हणतात, कुठं काय दुखतंय, कुठं काय खुपतंय, कुठं काय दुखतंय, कुठं काय खुपतंय, मला हे सारं कळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र.
वा,
मनाचं मांद जळायला लागले का? गाई गोटा कुणी झाडीना, तुला हात कुणी जोडीना, गाई गोटा कुणी झाडीना, तुला हात कुणी जोडीना, लाकूड फाटा कुणी तोडीना, तुझं ढोर कुणी ओढीना, बुद्धाचं पोरग अरे भीमाचं पोरग गुलामी टाळतय, गावकी सोडून पळतैर, तुझ्या मनाचं मांद जळतैर, तुझ्या मनाचं मांद जळतैर.
क्या बात है, क्या बात.
हे मनाचं मांद जळायला चालू आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. आपली दात प्रचंड मोठ्या स्वरूपाची आहे. मी या काव्यधाराचा माहोल पाहून आज इथं एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की औरंगाबाद गेली तीन वर्ष झालं काव्यधारणं चिंब होतंय. या दोन हजार सतराच्या वर्षभरात या काव्यधारा मी अंबाजोगाईला घेऊन जाणार आहे आणि हा कार्यक्रम अंबाजोगाईमध्ये अशाच स्वरूपाचा करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आपल्यासमोर एक वेगळ्या ढंगाची कविता ठेवतो, प्रेमाच्या अनुषंगाची. आणि हे प्रेम माझ्या बापाचं आहे. बापाचं प्रेम मांडलं पाहिजे. त्यांच्या काळात कुठे युनिनॉर आणि टेलिनॉर होतं त्यांच्या काळात तर.
हे चांगलं प्रबोधन करताय तुम्ही, म्हणजे सांगितलं
अरे
भारती सर,
पाहिजे.
बाबा,
जिओ विसरू नका, जिओ.
हे जिओचं एक लय भानगड आहे. धीरूभाई अंबानी म्हणाले करलो दुनिया मुठ्ठी में, आणि हे म्हणतंय जिओ मुठीत धरल्यावर कसं जगायचं तेच कळत नाही. तर बापाचं प्रेम मांडलं पाहिजे.
क्या बात,
मी केशवदादाचं एक वाक्य आट ऐकलं आणि त्यानुसार मला सुचले. केशवदादांनी त्या काळात लिहिले की रानात राबतोय कुणबिनीचा धनी ग, आस लागली संसाराची मनी ग, आणि रानात राबतोय कुणबिनीचा धनी ग.
क्या बात.
आणि चौदा तारखेला मकर संक्रांत झाली.
आणि सोळा तारखेला माझ्या आईच्या हातातला चुडा थोडा तुटला आणि पप्पांनी विचारलं चुडा काय झाला? आणि मी विचारलं पप्पा का विचारलं का बरं? नाही, चुड्यात तुझी आई जरा जास्तच सुंदर दिसते, पप्पांनी सांगितलं. आणि म्हणून तो चुड्याचा अनुभव वेगळ्या ढंगात तुमच्यासमोर मांडतो. कवितेचं शीर्षक आहे चुडा. कविता गेय आहे. तुझ्या नाजूक हातात, तुझ्या नाजूक हातात सखे चुडा ही नाजूक, तुझ्या नाजूक हातात सखे चुडा ही नाजूक, माझी नजर भाऊक त्याला सारेच ठाऊक, माझी नजर भाऊक त्याला सारेच ठाऊक, तुझ्या चुड्याचा दिमाख नाही चालणार राणी, तुझ्या चुड्याचा दिमाख नाही चालणार राणी, हात हातात घेताच वाजे कर बैमानी, हात हातात घेताच वाजे कर बैमानी, आढ्यावर चाग थेंब,
क्या बात है, वाह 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 वाह,
आड्यावर चाग थेंब तस तुटत या मन, आढ्यावर चाग थेंब तस तुटत या मन, जशी पिचते बांगडी तस पिचत या मन, जशी पिचते बांगडी तस पिचत या मन, तुझ्या हातातला चुडा सखे असा खुणावतो, तुझ्या हातातला चुडा सखे असा खुणावतो, तुला मिठीत घेताच बिचाऱ्याचा जीव जातो, तुला मिठीत घेताच बिचाऱ्याचा जीव जातो, खेळ मांडण्याच्या आधी सारा उधळ तोडाव, खेळ मांडण्याच्या आधी सारा उधळ तोडाव, म्हणूनच सोनखाची चुड्यावर केले घाव, म्हणूनच सोनखाची चुड्यावर केले घाव, चुडा जसा हातामंदी
क्या बात है, क्या बात है, वाह. हम्म हम्म वाह वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है,
चुडा जसा हातामंदी तसा जीव गुंतलेला, चुडा जसा हातामंदी तसा जीव गुंतलेला, चुडा कसा कासेना जीवा पाड जप त्याला, चुडा कसा कासेना जीवा पाड जप त्याला.
क्या बात है, क्या बात,
धन्यवाद.
क्या बात,
क्या बात है.
बहुत बढ़िया,
हीच खरं तर भावना असते नवरा बायकोच्या प्रेमाची. आणि म्हणून ते सॉक्रेटिस म्हणला होता, ते खरं आहे, मी नेहमी सांगतो, प्रत्येक पुरुषानं लग्न करावं, प्रत्येक पुरुषानं लग्न करावं. बायको चांगली मिळाली तर सुखी व्हाल, वाईट मिळाली तर तत्वज्ञ व्हाल.
क्या बात है, वाह वाह. अनुभव नाहीये याचा.
अनेक अनेक तत्वज्ञ लोक आहेत वाटतं इथं, आणि टाळ्या जास्त वाजल्या म्हणून म्हणलं.
आहेत आहेत, अगदी आहेत. निलेश, तुला आणि आम्हाला ऐकणारे नेहमीच सर असतात. म्हणजे दोस्त हो, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतोय की तुम्हाला खरंच हे कवी संमेलन आवडलं असेल तर उद्या सुद्धा जागर संविधानाच्या निमित्त तापडियामध्ये सायंकाळी सहाला कवी संमेलन आहे. यातले बरेच कवी त्याच्यामध्ये आहेत. मनोज कांबळे सर आहेत, नामदेवजी कचरे आहेत, पूनम भाऊ आहेत. हे सगळी मंडळी आपल्यावरती प्रेम करतात. यानंतर तुमच्या आणि आमच्यामध्ये उपस्थित असणारा कवी रोहित देशमुखला बोलवतो. आपण छोटी छोटी कविता आता घेणार आहोत. अगदी शेवटच्या राऊंडकडे येत आहोत आपण. जेव्हा आपण म्हणतो, रामदास फुटाणे फार सुंदर सुंदर म्हणतात की दादा म्हणाला वर्गणी काढा, दादा म्हणाला वर्गणी काढा, भाई म्हणाला खंडणी काढा, रिपोर्ट डॉक्टर म्हणाले कपडे काढा, रिपोर्ट म्हणाला हिमोग्लोबिन कुठे आहे. हिमोग्लोबिन हरवल्याची तक्रार घेऊन मी पोलीस स्टेशनकडे गेलो तर तिथं एक महापुरुष चरखा हरवल्याची तक्रार घेऊन उभा होता.
क्या बात है, क्या बात,
म्हणजे ही वस्तुस्थिती या देशामध्ये आहे आणि म्हणून या वस्तुस्थितीवरती भाष्य करणारा आमचा कवी मित्र रोहित देशमुख.
धन्यवाद. तुमच्या समोर जी कविता सादर करतोय त्या कवितेच्या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला थोडंसं मी सांगेन. मी सहसा कुणाच्या कवितेवरती जास्त प्रेम करत नाही, कारण प्रेमात पडल्यानंतर टाळाटाळ होण्याची जास्त शक्यता असते. म्हणून अशा माणसाच्या प्रेमात मी अशा माणसाच्या प्रेमात आहे मी.
अनुभवी लोक बसलेली आहेत.
तुम्हाला सगळ्यांना त्यांचं ज्ञान नाव ज्ञात असेल. मी तर त्यांना मराठी कवितेच्या ज्ञानेश्वरानंतरचा, तुकारामानंतरचा सगळ्यात मोठा कवी म्हणतो, असे ते नामदेव ढसाळ.
वा,
आणि त्या नामदेव ढसाळांचा माझ्यावरती प्रभाव आहे का नाही मला माहित नाही. भरपूर जण म्हणतात तू त्यांच्यासारखाच लिहितो, तू विद्रोहीच आहेस, आणि माझी प्रतिमा, माझी इमेज सगळ्या लोकांसमोर तीच आहे.
मागाशी तुमच्यासमोर उगीच सामाजिक कविता सादर करून मी माझं वेगळं अंग दाखवण्याचा प्रयत्न केला. आता माझं खरं अंग तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कवितेचं नाव आहे नामदेव ढसाळांनाच अर्पण केलेली कविता आहे. कवितेचं नाव सुद्धा हे नामदेव आहे. विद्रोही कविता आहे. समजून घ्याल अपेक्षा. शब्द जड आहेत, शिव्या बिव्या अशा सहजतेनं या हृदयापासून त्या हृदयापर्यंत आल्यानंतर जरा आनंदानं स्वीकारा त्याला, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्यासमोर कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे हे नामदेवा. हे नामदेवा, तू शब्दांचा महासागर असतानाही निपचित निशब्द कोरडा जगलास. हे नामदेवा, तू शब्दांचा महासागर असतानाही निपचित निशब्द कोरडा जगलास. शब्दांच्या दुनियेत तू त्यांचा पालन करता उपलाशी देखील झालास. पण दाखवून दिला नाहीस तू त्यांना कधीच तुझ्या दडलेला अहंकारी बाप. पण दाखवून दिला नाहीस तू त्यांना तुझ्या दडलेला अहंकारी बाप आणि त्यांचं सांत्वन करणारी ती विद्रोही आई. विद्रोहाने तळ ठोकावा लेखणीवर आणि विसावा घ्यावा तुझ्या उपेक्षित शब्दांसमवेत तसा तू लिहित गेलास. विद्रोहाने तळ ठोकावा लेखणीवर आणि विसावा घ्यावा तुझ्या उपेक्षित शब्दांसमवेत तसा तू लिहित गेलास. तू लिहिलस तू लिहिलस कामाठीपुऱ्याच्या चौकात उभा राहून धंदा करणाऱ्या हिजड्यांच्या गळलेल्या रक्ताचं रामायण.
क्या बात है,
तू लिहिलस कामाठीपुऱ्याच्या चौकात उभा राहून तू लिहिलस कामाठीपुऱ्याच्या चौकात उभा राहून धंदा करणाऱ्या हिजड्यांच्या गळलेल्या रक्ताचं रामायण. तू फक्त शिव्या दिल्या नाहीत तर जगवलंस त्या शिव्यांना ओव्या करून.
क्या बात है,
तू फक्त शिव्या दिल्या नाहीत तर जगवलंस त्या शिव्यांना ओव्या करून आणि फेकून दिल्यास आमच्याच ओठांवर. बरं केलंस, जातीचं ओझं बुडावर घेऊन फिरणाऱ्या भडव्यांना तू बुडवून काढलंस आपल्या बहुजनांच्या रेंदाळलेल्या ज्ञानरूपी मडक्यात.
क्या बात है,
तूच लावलीस तथाकथित साहित्याच्या अंगांना रांड रखेल छिनाल नावाची नामे. तूच लावलीस तथाकथित साहित्याच्या अंगांना रांड रखेल छिनाल नावाची नामे. म्हणूनच तर तू नामदेव होतास.
वा
तूच असशील आमचा ज्ञानू, तूच असशील आमचा ज्ञानू आणि तुझ्यासारखा विद्रोह घेऊन जगणाऱ्यांचा विठ्ठल देखील.
वा वा,
तूच असशील आमचा ज्ञानू आणि तुझ्यासारखा विद्रोह घेऊन जगणाऱ्यांचा विठ्ठल देखील. हे नामदेवा, मीही पॅन्थरच आहे तुझ्या रक्तातून विचारातून पेट घेतलेला. मीही पॅन्थरच आहे तुझ्या रक्तातून विचारातून पेट घेतलेला. धन्यवाद.
क्या बात है. खरं तर हे कवी संमेलन इतके अनेक रंग कवितेचे या ठिकाणी उमटवत आहे आणि त्याचा आपण भरघोस आस्वाद घेत आहात, ही आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट मला वाटते. आणि म्हणूनच खरं तर कवितेवरती प्रेम करणारे लोक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कवीला कधीच मरण नाहीये, यावरती माझा ठाम विश्वास झालेला आहे.
कुसुमाग्रजांचीच कविता आहे रद्दी नावाची. ते फार सुंदर म्हणतात की एकदा घरातलं रेशन संपल्यावर तू रद्दी विकायला काढली तेव्हा मी हस तू हसत म्हणालीस की तुमच्या कवितांचे कागद यात घालू का, तेवढंच वजन वाढेल. मी उत्तरलो, जे काम काळ उद्या करणार आहे ते तू आज करू नको. तुझ्या डोळ्यात अनपेक्षितपणे आसवं तरारली आणि तू म्हणालीस, मी तर नाही पण काळ इथे कदापि करणार नाही. आणि मला वाटतं तुमच्यासारखे रसिक जोपर्यंत इथं आहेत तोपर्यंत कवितेला आणखीन चांगले दिवस येणार आहेत. असाच कवितेला वाहून घेतलेला आमचा कविमित्र बंडू अंधेरे यांना आपली गझल सादर करावी अशी विनंती. बंडू अंधेरे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण बंडूचं स्वागत करावं.
पुन्हा एकदा प्रेमाचं थोडं वाकडंच आहे माझ्याकडं.
यांना अजिबात प्रेमाचं वावडं नाहीये, त्यामुळे तुम्ही बिनधास्त प्रेमाची गझल सादर करा.
बरं बघा, एक माझे आवडते कवी हिंदीमधले विष्णू सक्सेना, त्यांचा एक मुक्तक ऐकवतो की तू जो ख्वाबों में आ जाए तो, तू जो ख्वाबों में भी आ जाए तो मेला कर दे, तू जो ख्वाबों में भी आ जाए तो मेला कर दे, गम के मरथल में भी बरसात का रेला कर दे, गम के मरथल में भी बरसात का रेला कर दे, याद वो है ही नहीं आए जो तन्हाई में, याद वो है ही नहीं आए जो तन्हाई में, तेरी याद आए तो मेले में भी अकेला कर दे, तेरी याद आए तो मेले में भी अकेला कर दे. आणि एक माझे दोन तीन शेर ऐकवतो की एक धागा एक धागा अंतरी सांभाळ दोघांचा,
वा,
एक धागा अंतरी सांभाळ दोघांचा, संशयाची एक ठिणगी काळ दोघांचा, संशयाची एक ठिणगी काळ दोघांचा, विस्तवाशी ठेवली जर प्रीत दोघांनी, विस्तवाशी ठेवली जर प्रीत दोघांनी, तर पुढे होणार नक्की जाळ दोघांचा, तर पुढे होणार नक्की जाळ दोघांचा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, वा.
आणि ती नजर चुकवून येते वर्तमानाची, ती नजर चुकवून येते वर्तमानाची, शोधते बागेत मग भूतकाळ दोघांचा, शोधते बागेत मग भूतकाळ दोघांचा.
क्या बात. अच्छा, सापडून सापडून माल आणतायत ते असे
खूप आणलंय माझ्या.
तुम्हाला फ्रेश करण्यासाठी.
कसं आहे बघा, प्रेमाचं थोडक्यात जरा जास्तच झालंय.
वा वा
तर बघा, काट्यास बाभळीच्या का पाळलेस तेव्हा,
वा,
काट्यास बाभळीच्या का पाळलेस तेव्हा, काट्यास बाभळीच्या का पाळलेस तेव्हा, टाळायचेच नव्हते ते टाळलेस तेव्हा, टाळायचेच नव्हते ते टाळलेस तेव्हा. आणि दरवळ तुझ्या मिठीने, दरवळ तुझ्या मिठीने, दरवळ तुझ्या मिठीने, दरवळ तुझ्या मिठीने सुटला तना मनाला, होऊन मोगरा मज कवटाळलेस तेव्हा,
क्या बात है, क्या बात है,
टाळायचेच नव्हते ते टाळलेस तेव्हा. आणि हे राहिले लखोटे कोरेच काळजाचे, हे राहिले लखोटे कोरेच काळजाचे, हे राहिले लखोटे कोरेच काळजाचे, तू प्रेमपत्र माझे फेटाळलेस तेव्हा, टाळायचेच नव्हते ते टाळलेस तेव्हा. आणि मग ती कशी आहे बघा, मी जाणले तुला सारी तुझी हुशारी, मी जाणले तुला सारी तुझी हुशारी, मी जाणले तुला सारी तुझी हुशारी, कोड्यात बोलूनी मज गुंडाळलेस तेव्हा,
क्या बात.
टाळायचेच नव्हते ते टाळलेस तेव्हा. आणि शेवटचं आहे बघा कसं, तू घेतलेस नाही, तू घेतलेस नाही मी समजलो उखाणे, तू घेतलेस नाही मी समजलो उखाणे,
वा.
नावात नाव माझे तू गाळलेस तेव्हा,
वा, क्या बात है, क्या बात है,
नावात नाव माझे तू गाळलेस तेव्हा, टाळायचेच नव्हते ते टाळलेस तेव्हा. धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है.
क्या बात,
टाळलेस तू मला मागे बघून वळता वळता, टाळलेस तू मला मागे बघून वळता वळता, नजरेची भेट राहिली खट्याळ घडता घडता.
क्या बात है.
म्हणजे अतिशय सुंदर असं यांनी गझल सादर केलेली आहे.
आहा. वा वा.
दोस्तो हो, ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कोणशिलेचा दगड आमचा ड्रायव्हर जर म्हणलं तर कोण असेल तर आमचे रविभाऊ काळे आहेत. माझी विनंती आहे निलेशला की निलेश, रविभाऊ काळे यांचं तू स्वागत करावं आपल्या कवींच्या वतीनं. रविभाऊ काळूंनी वर यायचंय, आम्हाला तुमचं स्वागत तुम्ही जरा सांगा, कारण ही भूमिका आहे, त्यांनी जर मेहनत घेतली नसती तर कदाचित हा कार्यक्रम घडून आला नसता.
तुम्ही जरा सांगा त्यांना वरती यायला.
रविभाऊ काळे प्लीज कम. कसं आहे, हे कवितेवरती सगळी लोक प्रेम करणारे आहेत आणि ह्या माणसानं भरपूर धावपळ केलेली आहे. निवेदन सूत्रसंचालन सुद्धा उत्कृष्ट केलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी विद्यापीठाच्या एन एस एसच्या सल्लागार समितीचे सदस्य आहेत. दुसरी गोष्ट, इंदिरा गांधी एन एस एसचा पुर इंदिरा नॅशनल इंदिरा गांधीचा पुरस्कार त्यांना मिळाला आहे गेल्या वर्षी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. काय जरा चांगल्या पंतप्रधानांचं नाव तोंडावर जास्त येतं. असो, अतिशय सुंदर कवी संमेलन. आता यानंतर मी बोलवत आहे सुरेखा काळे यांना. वैभव देशमुख फार सुंदर म्हणतात की मी रात्र रात्र कवितेच्या काठा मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर पोहत असतो, मी दिवस दिवस कुठल्याही काठावर लागत नाही.
क्या बात, क्या बात है, क्या बात.
ही पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे कधीची. आबा,
वा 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 वा,
ही पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे कधीची, सूर्य एखादी मिठी मिठी देऊन का टाकत नाही. म्हणजे हे अतिशय सुंदर, म्हणजे प्रेमावरच्याच भाष्य करणारे आमच्या सुरेखा काळे.
क्या बात है.
सगळ्यांनीच प्रेम कविता मांडल्या, विरह कविता मांडल्या. त्यातले पंधरा वीस टक्के असे असतील की ज्यांचं अगदी खरं खरं प्रेम असतं. त्यातले पंधरा वीस टक्के असे असतील की जे खरंच विरहात जगत असतील. पण उरलेले जे मधले आहेत ना, ते कसे, एक नाही तर दुसरी, दुसरी नाही तर तिसरी, परत जाऊ द्या, एक नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, असं आहे. म्हणून
नाही ते तसंच आहे. तुम्हाला सांगू का सुरेखा काळेजी, हे असंच आहे. अलीकडे लोक काही जमवत आहेत. परवा दिवशी त्या कवी संमेलनात गेलो होतो मी, एक कवी उठला आणि असं म्हणाला की प्रिये किती घेतली वशन, किती घेतल्या अना भाका ग, तुझ्याशिवाय कुठेही नाही माझी प्रिय शाखा ग.
वा वा, क्या
आणि त्याला उत्तर येत नाही काय मग एका कवयित्रीनं फार भारी उत्तर दिला. ती असं म्हटली की नको फसवू मला असे, नको मारूस खोट्या बातारे, तुझ्यासारखे किती झुलवले असेच येता जाता रे.
क्या बात है, क्या बात है.
हे असं आहे ते सर.
हा जीव एकट्याने जाळू किती आता मी, हा जीव एकट्याने जाळू किती आता मी, आसेवरी उद्याच्या जगू किती आता मी. डोळ्यात स्वप्न सारे वाहून संपताना, डोळ्यात स्वप्न सारे वाहून संपताना, गालावरून मोती ढाळू किती आता मी, गालावरून मोती ढाळू किती आता मी. प्रेम झालं की माणूस असं म्हणायला लागतो, कविता करायला लागतात माणसं, आणि मग असं वाटतं की कविता केली की त्यानंच किंवा तिनंच आपली कविता ऐकावी, मग ती विरहाची का असेना, प्रेम झाल्या झाल्याच विरह का असेना, पण कविता त्यानं किंवा तिनंच ऐकावी. गीत माझे ऐकण्याला एकधी एकट्यात तू, गीत माझे ऐकण्याला एकधी एकट्यात तू, मूक माझ्या भावनांना ऐकये शब्दात तू, मूक माझ्या भावनांना ऐकये शब्दात तू. मग त्यानंतर जेव्हा विरह होतो त्यावेळेस म्हणतात की भेटही घेऊ नको आमंत्रणे देऊ नको, भेटही घेऊ नको आमंत्रणे देऊ नको, मी कधी येणार नाही वाट तू पाहू नको, मी कधी येणार नाही वाट तू पाहू नको, एकटा एकटा माणूस आला एकटा जाणार तो, एकटा माणूस आला एकटा जाणार तो, माहिती आहे तुला तू सोबती होऊ नको, माहिती आहे तुला तू सोबती होऊ नको. आणि लागलीच कवितेला सुरुवात करते.
क्या बात है.
कवितेचं नाव आहे आजकालचे प्रेम.
प्रोसेस मोठी आहे प्रेमाची, त्याच्यामुळे.
कविता आता सुरू होते. कवितेचं नाव आहे आजकालचे प्रेम. हातात घेऊन हात एक कप्पल झाडाखाली बसले होते, हातात घेऊन हात एक कप्पल झाडाखाली बसले होते, आणि तेच गाणे गात होते, आणि तेच गाणे गात होते. काय झाले हल्ली?